राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण जे मासा आणलो होतो मित्रांनो, मळे मासं जाळीचं, ते मी कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होता का त्याची रेसिपी सेपरेट आहे, ते त्याच टायमाला बनवलं होतं, पण व्हिडिओचा आपण दोन भाग केलं. तर मित्रांनो आज मळे मासं एकदम सुकं आमच्या गावरान पद्धतीनं आम्ही आपल्याला बनवून दाखवणार आहेत. तर चला मित्रांनो, आता मळे मासं एकदम सुकं बनवणार आहेत आपण. तर दोस्तांनो हे पहा, हे मळे मासं तर आपण आता हे सुकं बनवणार आहेत ना, आपण वळातून आणलं तर साहेबरावांना आपण धरून जाळीचं. तर चला आता हे म्हातारी आहे ना आपल्याला करून दाखवणार आहे. आता चुलीवर आमच्या गावरान पद्धतीनं भाकरी झाल्यात ना, तर भाकरी झाल्यात मित्रांनो. आता फक्त आपल्याला म्हणजे सगळा स्वयंपाक रेडी होता, फक्त माशांची वाट पाहत होतो. तर मग तर आता दोस्तांनो आता कढई ठेवले चुलीवर. आता हे जे मासे आहेत ना हे आता आपण तसं धुवूनच आणलं, पण पुन्हा एकदा एक पाण्यामध्ये आपण थोडंसं धुवून घेतोय, चांगलं धुवून घ्यायचं. आणि ह्या माशांचे मित्रांनो कसं आहे, आता त्या पोटा फाडले ना तर ते मासे एकदम असं इद्र चिद्र होतं ते, त्याच्यामुळं काय नाही खाताना आपण सोलून खायला लागत होते एकदम व्यवस्थित. हे बारीक मासे आहेत ना, मोठा मासा असले होते मग पूर्ण आपण कापून त्याची घाण काढून टाकतोय, पण हे बारीक असल्यामुळं मग ते आपल्याला धुवलं तर एकदम इद्र चिद्र होतं ते. कायांची पोटा पडल्यात ना,
काय पोटात.
तर ते आम्ही एक तासापूर्वी धरलं होतं ना. तर चला आता धुवूनच आणलं तसं आम्ही एकदम, पण मग पुन्हा एक पाण्यामध्ये घालू आपण आणि मस्तपैकी असं सुकं मासं बनवणार आपण हे.
ते काढून टाक, काढा.
तर आता निसायचं काम चालू आहे.
ते टाक काढून साईडला.
आणि तिकडं चुलीवर आता कढई मस्तपैकी ठेवले. आता काय काय मसाला टाकायचं कसं हे आपण पाहणारच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मग आता मासा पूर्ण आपलं निसून झालं मित्रांनो. इकडं कढीपत्ता आहे, लसूण सोलते काय,
हा,
लसूण त्या सगळा जे काय काय मसाला लागत आहे ना ते आता आम्ही म्हणजे दाखवणारच आहे आपल्याला.
अजून दिवा अजून दिवा लागते.
तर एक पाणी अजून धुवायचं काम चालवलं आहे. आता हे जे बारकाला मासे आहेत ना याचे नाही आपण पोटा फाडून घाण काढली, कारण हे एकदम बारीक आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं मग तेवढ्याची पोटाने फाडता आली. पण याच्यात जे मोठाला मळे आहेत ना मग ते या अशा पद्धतीनं साफ करायचे. पहा थोडासा बिलेट ना त्याची पोटामधला मैल्यानं थोडा काढून घ्यायचा, जे मोठं आहेत त्याचा काढायचा. आणि हे बारीक ना मासे आहेत ना मित्रांनो, ज्या इधर तिधर होतं ते मग असं थोडंसं घाण राहते ना. चला आता ते चालाय निसायचं काम, म्हणजे त्याच्यातली घाण काढायचं काम. थोडंसं मोठं आहेत मित्रांनो, मी आपल्याला पूर्ण दाखवतो. हे पहा हे पहा हे एवढं मोठं आहे ते.
तर दोस्तांनो, आता जे हे आपले सुकं मासं बनवायचे आहेत का नाही, मळे मासं, याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे पहा आपण. ही मिरची आहे, लाल मिरची, नंतर हळद आहे इकडे पाय हळद, फोडणीसाठी जिरे, तिकडे लसूण घेतलं आहे सोलून, कढीपत्ते. आता याच्यात आपली एक गोष्ट कमी आहे ती म्हणजे आपली कोथिंबीर. तर ती कोथिंबीर आपल्याकडे नाही आहे आणि इकडं आपल्याकडं मीठ आहे. तुम्ही बारीक मीठ वापरलं तरी चालेल, पण हे आपला मोठा मीठ आहे, आपण मोठा मीठ वापरू काय नाही. तर एवढा साहित्य आता आपण याच्यासाठी घेतला आहे. तर चला आता आपण या रेसिपीला सुरुवात करू. तो मस्तपैकी आपल्या गावरान पद्धतीनं आता हे सुकं मळे मळे मासं सुकं बनवायचं काम चालू आहे. चला आता ह्या कढईमध्ये तेल ओतून घेणार आहेत आपण. म्हातारे होत तेल आता आखे तुका होती ना. तर आता ह्या तेल कढईमध्ये सुरुवातीला टाकायला लागणार आहे आपल्याला. जरा थोडी फोडणी घ्यायला लागणार आहे ना. किती तेल टाकायचे पे, तर दोन चमचे मापाना हा तेल टाकलाय.
दोन तेवढ्यात होईल का? अजून टाकून
मस्तपैकी दोन चमचे तेल टाकलाय आपण. आणि
जिरा टाकतो बोल. अजून ताप नाही का?
तेल तापत आहे तोपर्यंत मग आपण जिरा वापरणार आहेत नंतर, जिरा फोडणीसाठी.
जिरा लसूण कांदे टाक.
प्रथम आपण या तेल तापलाय ना, याच्यामध्ये लसूण आणि जिरा टाकून घेतलाय. एकदम आमच्या गावरान पद्धतीनं साधं सोपं ही रेसिपी आहे, म्हणजे एवढं काय अवघड नाही. याच्यामध्ये आपल्याला फक्त कोथिंबीर कमी आहे.
आता या सगळ्या मसाला लागणार आहे.
तर आता जिरा तवा जळत आहे ना, त्याच्यामुळं मग आता थोडेसे आपण लगेच या मसाला टाकणार आहे बाकीचा. तर चांगल्यापैकी फोडणी घ्यायची आपण, टाक बाकी साहित्य चला. तर मग आता कढीपत्ता ह्या सगळा आपण हे मसाला बिसाला आहेत ना सगळं टाकून घेतला याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग मित्रांनो हे मळे आपल्याला त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम सुकं बनवायचे आहेत ना. तर जळणार नाही याची काळजी घ्यायची, थोडंसं हलवून घ्यायचा आणि लवकरच एक दोन ते तीन मिनिटामध्येच आपण ते मळे टाकणार आहेत आपण त्यात.
टाकू काय?
थोडंसं हलवून घे ना. तर मग फोडणी होते तयार, फोडणी झालीच आहे मित्रांनो आपली तयार. जास्त करून तेलामध्ये ह्या जळत आहे तेव्हाच ना, तर ते टाकून आता मळे झाला. तर मग आता मस्तपैकी हे मळे याच्यामध्ये टाकलं पूर्ण. आता हे हलवून घेतं एक जीव.
बाई पडा ना.
पहिल्यांदा आमच्या काही मित्रांनी कमेंट केले होते आम्हाला का मळे माशांचं सुकं बनवून दाखवा, तर आम्ही आज आमच्या मित्रांच्या सगळ्या कमेंट पुरा करतोय. मळे मासं पकडताना सुद्धा जाळ्यानं दाखवलं आपण, आणि आज ही रेसिपी सेपरेट आपल्यासाठी बनवतोय.
त्या बारीकला मीठ टाकायला लागेल.
बारीक मीठ वापरायचे का? तर मग याच्यामध्ये ना हा थोडा पाणी टाकाच लागणार आहे ना आपल्याला याच्यामध्ये.
पाणी टाकू का थोडा? हा.
हा थोडा पाणी टाकाच लागणार आहे, ते शिजायला पाहिजे ना. तर थोडासा पाणी आपण टाकलाय थोडं शिजायसाठी. आणि याच्यामध्ये बारीक मीठ टाकला मित्रांनो तरी चालतंय आणि मोठा मीठ टाकला तरी चालेल, कारण पाणी टाकलंय आपण ना.
मग मोठं.
उकळे आले का?
हा, उकळे आले ना बाबा.
तर मित्रांनो हे पहा आता मस्त उकळे आले.
उकळे आले ही. ह्या थोडा रस.
हा मस्त उकळे आले. रसा थोडा धरलाय म्हणजे पाणी टाकलंय आपण मासं शिजाय, ते आटून जाणार आहे का नाही, ते आटून जाणार आहे.
हा या.
तर मित्रांनो हे पहा मग मस्त आता हे म मासं सुकं होतील थोडंसं एकदम म्हणजे नॉर्मल रस आहे. तर मस्तपैकी हे आमच्या गावरान पद्धतीनं आम्ही बनवून दाखवलो. आता हे खायला तयार होणार आहेत. चला आता आपण जेवण घेणार आहे ती. आता जेवणाची पंगत मी प्रत्येक वेळेस दाखवतो, त्याच्यामुळं मग काय जेवायचा विषय नाही मित्रांनो. तर चला थोडं वेळ हे दोन चार मिनटं आटून देऊ, म्हणजे आता मस्तपैकी खाऊन घेऊ. चला आता मस्तपैकी आपली जेवणाला पंगत बसली. हे पहा मस्त असं सुकं मासं बनवलं, थोडासा रस्सा धरला आपण आणि बाजरीची भाकर मस्त आर बाजरी बाजरीची भाकर. तर पूर्ण आता आमची पंगत ही जेवायला बसली दोस्तांनो, हे जेवण करायला. तर चला दोस्तांनो आज साहेबरावांना आम्ही हे मळे मासं जाळ्यांना पकडलं होतं वळाला, ते पण मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं. आणि ते मी आपल्याला सांगतो होता तर सुकं बनवणार आहेत आम्ही. तर आमच्या ह्या म्हातारीच्या हाताना आपण मस्तपैकी सुकं मळे बनवलं. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.